परभणीतील सूर्यवंशी यांची हत्या व गृहमंत्र्यांच्या बेताल वक्तव्याच्या विरोधात फुलंब्री येथील टी पॉइंट येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंबेडकर फॅशन नाही पॅशन आहे, एकच साहेब बाबासाहेब, गृहमंत्री अमित शाह माफी मागो माफी मागो, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम जय भीम आदी घोषणांनी तरुणांनी फुलंब्री शहरातील टी पॉइंट परिसर दणाणून सोडला. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या व गृहमंत्री अमित शाह यांच्या बेताल वक्तव्याविरोधात अर्धा तास भव्य रस्ता रोको व निषेध आंदोलन शुक्रवारी 27 रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आले. दरम्यान विविध मागण्यांचे निवेदन तहसील प्रशासनास देण्यात आले. तमाम आंबेडकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रातील परभणी येथे तमाम दलित समाज भयभीत झाला आहे. ज्या माथेफिरूने संविधानाची मोडतोड करून उजळ माथ्याने फिरत असतात, या घटनेच्या निषेधार्थ शांततेत आंदोलन करणाऱ्या दलित बांधवांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली घरात घुसून मारहाण केली जाते. या मारहाणीत कायद्याचं शिक्षण घेणारा युवक सोमनाथ सूर्यवंशी यांची न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर हा मृत्यू मारहाणीमुळेच झाला असल्याचे सिद्ध होत असताना राज्य सरकार आरोपींना पाठीशी घालत आहे, ही निषेधार्ह बाब आहे. त्यामुळे तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्ते या घटनेचा निषेध व्यक्त करत आहेत व तात्काळ दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी तमाम आंबेडकरी संघटना करत आहेत.
दलालों को, जूते मारो सालों को, आरएसएस के दलालों को, जूते मारो सालों को. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. आरएसएस के दलालों को, जूते मारो सालों को, आरएसएस के दलालों को, जूते मारो सालों को. अरे, नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है.